नमस्कार मंडळी, तर आज तुमच्यासोबत मी एक इंटरेस्टिंगचा व्हिडिओ शेअर करणार आहे. तो म्हणजे आपण आपल्या पार्टीसाठी किंवा एखाद्या खास ठिकाणी आपण जात असू, एखाद्या फंक्शनसाठी जातोय, लाईक असा फंक्शन ऑफिसमधला असू जिथे वेस्टर्न वेअर करायचं आहे ना, तर त्या टायमिंगला छान आपण रेडी होतोय, पण त्या टायमिंगला makeup कसा करायचा आणि तेही quick makeup कसा करायचा हेच दाखवणार आहे. आता हल्ली मी तुम्हाला जे सगळं ते दाखवते ना, ते सगळं काही quick makeup कसा करायचा तेच दाखवते. कारण काय माहितीये, आपल्याजवळ टाइम कमी आहे. आता सध्या ना माणसांजवळ टाइमच कमी असतो आणि ह्या टायमिंगला आपल्याला व्यवस्थित makeup आलाच पाहिजे, हा आपला एक हेतू असतो. आणि सोबतच आपल्याला नेहमी असं वाटत असतं की आपण सुंदर इतरांपेक्षा दिसावं. सो आपण त्या टायमिंगला काय करायचं हे तुम्हाला मी आज दाखवते. चला आता सुरुवात करूया. पण त्याआधी जर चॅनलवरती नवीन असाल तर मेक चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि केलं असेल तर thank you, thank you so much. सुरू करूया आपला व्हिडिओ. सगळ्यात पहिलं म्हणजे तुम्हाला तुमचं skincare करून घ्यायचं, छान skincare करून घ्यायचं. तुमच्या त्वचेला अजिबात तुम्हाला विसरायचं नाहीये, छान skincare करून घ्यायचं आणि नंतर आपल्या makeup ला सुरुवात करायची. जर तुमचा बेस छान व्हावा असं तुम्हाला वाटत असेल, तुमचं छान असा तुमचा चेहरा खुलून दिसावा असं वाटत असेल तर skincare खूप गरजेचं आहे. स्किन केअरमुळेच आपला चेहरा जो आहे तो अजून छान दिसतो, makeup चा बेस जो आहे तो छान बसतो, makeup देखील छान बसतो. सो त्यामुळेच आपल्याला skincare कधीही विसरायचं नाही. छान skincare करून घ्या आणि त्यानंतर आपल्या makeup ला आपण सुरुवात करतो. इथे मी ना skincare ऑलरेडी केलेलं आहे. आता वळतो आपल्या makeup कडे. सगळ्यात पहिलं आता आपण काय लावणार ते म्हणजे आपलं प्रायमर. सो प्रायमरसाठी इथे मी यूज करते इनसाइडचं आपलं प्रायमर. सो हे आहे माझं इनसाइडचं प्रायमर जे की मी यूज करते. तर प्रायमर कुठे यूज करायचं ह्याच्यावर एक प्रॉपर मी व्हिडिओ केलेला आहे. प्रायमर जिथे जिथे यूज करायचं जिथे गरज आहे, उगाच प्रायमर लावायचं नाही. जसं की आपल्याला नाकाच्या अराउंड किंवा नाकावरती, आपल्या कपाळावरती जिथे घाम येतो, जिथे आपल्याला वाटतं की आपला makeup छान बसावा, लवकर निघू नये, आपला बेस छान व्हावा असं वाटत असेल तिथे प्रायमर लावायचं. ओके, सो आता माझा काय होतं माहितीये, मला हे तोंडाच्या अराउंड आणि ते नाकावरती आणि अशा डोक्यांच्या इथे, म्हणजे माझे कॉम्बिनेशन स्किन असल्यामुळे कधी कधी कॉम्बिनेशन होते, कधी नॉर्मल स्किन असते माझी. सो मी इथे लावून घेते माझा प्रायमर. तुम्ही पूर्ण चेहऱ्याला लावला तरी चालतं, काही समजत नाहीये प्रायमर कुठे लावायचा, पूर्ण चेहऱ्याला लावून घ्यायचं. काही समजत नसेल तर. पण जर आपल्याला वाटतंय की बाबा नाही मला समजतंय, तर तुम्ही तिथेच लावा जिथे तुम्हाला गरज आहे. प्रायमर आपला लॉंग लास्टिंग makeup ठेवण्यासाठी, सोबत आपल्या पोर्सला ब्लर आउट करण्यासाठी आपला यूज होतो. सो प्रायमर लावून झालाय. आता नेक्स्ट स्टेप आहे आपलं फाउंडेशन, कन्सिलर काही वापरायचं आहे ते. आता इथे ना मी कन्सिलर वगैरे काही करत बसणार नाहीये, डायरेक्ट आपण फाउंडेशनवर उडी मारतोय. सो तर ह्या makeup साठी इथे मी यूज करते हा माझा पॅलेट जो आहे मार्सचा. हा पॅलेट आहे ऑल पॅलेट आहे हा, ऑल इन वन पॅलेट आहे कव्हर रेंजेसचा. हा तुमच्याजवळ असलाच पाहिजे मला असं वाटतं प्रत्येकाजवळ. सो हा पॅलेट तुम्हाला दाखवते कसा आहे तो. इथली लिपस्टिक जी आहे ना ती पडली आहे, दाखवते, निघाली आहे ती, पण ठीक आहे, इथे लिपस्टिक वगैरे दिसतंय. तुम्ही लिपस्टिकचा वापर ब्लश म्हणून, आयशॅडो म्हणून, लिपस्टिक म्हणून सगळं करू शकता. इथे तुम्हाला फाउंडेशन, कन्सिलर, कॉन्टॉर, तुमचं कलर करेक्टर सगळं मिळून जातंय. सो तुम्हाला हे बेस्ट आहे. हे एकच पॅलेट तुमचा पुरा makeup करू शकतो, त्यामुळे हे घ्याच असं मला तरी वाटतं. सो मी याच्यामधला हा जो शेड आहे तो घेणार आहे आणि याने माझा पूर्ण बेस क्रिएट करतेय. तुम्हाला बघू शकता सेम माझ्या कलरचा आहे, काही उणीव नाहीये त्याच्यामध्ये. सो फक्त मी लावून घेते आणि मग त्याला मी ब्लेंड करून घेईन. कदाचित मी लावतेय ते दिसतही नसेल कारण तो सेम एक्झॅक्ट तो माझा शेड आहे. थोडंसं मी घेतलं पाहिजे होतं असं तुम्ही म्हणाल, पण मला वाटतं नाही, एवढा हा छान वाटतो. सो मी ते लावून घेतलंय. आता आपण याला ब्लेंड करूया. सो ब्लेंडसाठी ते मी यूज करणार आहे कन्सिलरचा माझा ब्रश आहे तो, कारण मला डोळ्यांच्या खाली देखील ब्लेंड करायचंय. छान ब्लेंड करून घ्या तुम्ही. जेवढं छान ब्लेंडिंग होईल तेवढं छान तुमचा कव्हरेज येतं, छान तुमचा लुक देखील दिसतो. त्यामुळे ब्लेंडिंग खूप मस्त आहे, त्यामुळे छान ब्लेंडिंग करून घ्यायची. सो छान अशी ब्लेंडिंग झाली आहे. आता याला आपण सेट करणार आहोत, ते म्हणजे आपला फेसेस कॅनडाचा हा कॉम्पॅक्ट पावडर आहे त्याने. सो तो घ्यायचा, छान सेट करून घ्यायचा आपल्याला. आता इथे जास्त लावायचं नाहीये, थोडं थोडक्यात लावा.
सो अशा प्रकारे आपला बेस सेट झालाय. आता वळतो आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. आपला बेस छान झालाय. आता आपण त्याच्यानंतर काय करणार आहोत, आपण सेटिंग स्प्रे यूज करतोय. कारण ना सेटिंग स्प्रेमुळे काय होतं, तर सेटिंग स्प्रेमुळे जर बेसवर तुम्ही मारला छानपैकी तर तुमचा बेस जो आहे तो लॉक होऊन जातो आणि तो खूप वेळासाठी लॉंग लास्टिंग राहतो. सो तर पहिला आपण सेटिंग स्प्रे मारून घेऊया बेसवरती. जो मिला ब्युटीचा हा मी सेटिंग स्प्रे यूज करते. सो त्याला ढवळायचं, छान स्प्रे करून घ्यायचं. बस, जास्त मारून घ्यायचं नाहीये, खूप कमी मारून घ्या, नाही तर म्हणतात ना भरभरून मारून घेतात काही काही लोक, तसं काही करायचं नाही, नॉर्मल मारून घ्यायचा, झालं तुमचं काम. बस आता ह्याच्यानंतर आपण नेक्स्ट स्टेप करणार आहोत, पण त्याआधी हा सेटिंग स्प्रे जो आहे तो सुकू द्यायचा आणि आपण नेक्स्ट स्टेप करूया. सेटिंग स्प्रे छान वाळून गेलाय. आता आपण वळतो आपल्या आय makeup. तर आय makeup मध्ये सगळ्यात पहिलं आपल्या आयब्रोज. आयब्रोज ना कधीही विसरायचं नाही. आय makeup आपण एक मुळात म्हणजे करणारच नाही आहोत, मुळात फक्त आपण आयब्रोज करणार आहोत. सो आय makeup मध्ये इथे आयब्रोजसाठी मी हा ब्रश घेते, जो की सॉरी I pencil आहे ही, जी की आहे मार्क्सची. सो तुम्ही मार्क्सची आयब्रो पेन्सिल घेऊ शकता. मुळात म्हणजे ते कोंब येते, त्याने कोंब करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण काय तर आयब्रोज कसे भरायचे यावरती व्हिडिओ बनवलेला आहे ऑलरेडी, पण तरी देखील दाखवते. पहिल्यांदा मागून सुरुवात करायची आणि पुढे आपल्याला डार्क करायचं नसतं, फक्त फेंट करायचं. असं झालंय, झालं, बस तुम्हाला तुमचे आयब्रोज ते डन झाले. आता वळतो आपल्या नेक्स्ट स्टेपकडे. नेक्स्ट स्टेप आहे ती म्हणजे आपलं काजळ. ब्राऊन काजळ, ब्राऊन काजळ, ब्राऊन काजळ. अक्षरशः हे नाव ऐकून ना मला वीट आलाय, वीट. कारण काय होतं माहितीये का, मी कुठेही बघो ब्राऊन काजळ वापरतायत. मी दोन काजळ सध्या खूप फेमस आहेत, न्यूड आणि ब्राऊन. मी न्यूडही घेतलं, ब्राऊन म्हटलं घेऊन बघूया, आता ब्राऊन ट्राय करून बघूया. सो मी हे घेतलेलं आहे बेलाविटाचं ब्राऊन कलरचं काजळ, जे की आज मी यूज करणार आहे. सो चला आपण ट्राय करूया. सगळ्यात पहिलं म्हणजे ते मी काहीच केलं नाही, नॉर्मल बेस करून घेतलाय. आता मी इथे ब्राऊन कलरचं काजळ जे आहे ते यूज करते. आता ब्राऊन कलरचं काजळ कसं असतं ते दाखवते. सो आता आपण हे लावतोय.
ब्राऊन कलरचं काजळ आहे ना, तुम्हाला जर वाटतंय की तुम्हाला काजळ नाही लावायचं, काजळने बोर झालात किंवा तुम्ही काजळ पर्सन नाही आहात पण तुम्हाला काहीतरी लावायचंय, तर हे काजळ घ्याच घ्या. मस्त काजळ आहे. माझ्या बहिणीला काजळ लावायला आवडत नाही पण ती ह्या काजळाला नाही म्हणत नाही. खरंच खूप सुंदर काजळ आहे. काजळ लावायचंय पण दिसलं नाही पाहिजे किंवा काजळ लावलं तर नाही वाटलं पाहिजे, तर हे मस्ट बाय आहे. कॉमेंट करा लिंकसाठी, मी तुम्हाला लिंक देते. छान काजळ लावून झालेला आहे, ब्राऊन कलर पण काजळ लावलाय. एवढाच आपण आय makeup करतोय, बाकी आपण काही करणार नाही आहोत. बस आता बाकी आपण ब्लश कडे वळतो. सो ब्लश साठी इथे मी यूज करणार आहे हा जो आपला जस्ट अपचा ब्रश आहे, सॉरी जस्ट अप नाही, मायग्लॅमचा ब्रश आहे तो वाला. पण त्याआधी मी एक छोटंसं करणार आहे, ते म्हणजे आपले लॅशेस जे आहे ना त्यांना थोडंसं आपण व्हॉल्यूम देण्यासाठी फक्त एक गाळा लंडनचा मस्कारा वापरून घेऊया. थोडंसं लॅशेसना व्हॉल्यूम येईल आणि आपला लुक जो आहे तो अप टू डेट वाटेल. ओके, आता आपण ते मस्करा लावून घेतलाय. आता आपण वळतो आपल्या नेक्स्ट स्टेपकडे, म्हणजे आपला ब्लशकडे. सो ब्लशसाठी मी ते हा वापरते, हा मी मिक्स करून वापरते अशा प्रकारे. खूप कमी वापरायचा आहे, त्यामुळे खूप छान नॅचरल लुक येतो. आपल्याला असा makeup करायचा जो नॅचरल लुक दिसेल, सोबतच कोणी म्हटलं नाही पाहिजे की तुम्ही काहीतरी makeup केला, असं म्हटलं पाहिजे की तुमची स्किन आहे ओरिजिनल. डन. सो असा डन झालेला आहे. आता आपण यूज करतोय हायलायटर. सो हायलायटरसाठी मी ते सेम हेच पॅलेट यूज करणार आहे आणि ह्याच्यातलंच हायलायटर घेते. खूप कमी वापरायचं, तुम्ही रात्रीचा करत असाल तर खूप कमी वापरा, दिवसाचं करताय तर जास्त वापरलं तरी चालेल. मी इथे रात्रीचा करत असल्यामुळे थोडंसं कमी वापरतेय. झालं, आता आपला लुक इथे कंप्लीट आहे. नेक्स्ट स्टेप फक्त एक राहिली आहे, ती म्हणजे आपला लिपस्टिक. सो लिपस्टिकसाठी इथे मी यूज करतेय ही पिलग्रिमची लिपस्टिक. माझी खूप जास्त आवडीची लिपस्टिक आहे ही. हिचं नाव आहे फ्लर्टी रोज. सो मी ही घेते आणि ही लावते. खूप कमी लावणार आहे मी.
सो अशा प्रकारे आपली लिपस्टिक लावून झाली आहे. आपला makeup पुरा कंप्लीट आहे. फक्त तुम्हाला लास्ट दाखवते की मी कशी दिसते ती. माझं जे पूर्ण लुक आहे तो मी तुम्हाला दाखवते. रेडी होते छान, माझा केस ना बो बांधते आणि तुम्हाला दाखवते माझा लुक फायनल. तुम्ही आता बघू शकता किती छान सुंदर स्लीक बन बांधलाय मी आणि खूप गोड वाटते, खूप गोड वाटते. लाईक असं वाटते की मी कुठेतरी चालली आहे किंवा ऑफिसला, तुम्ही प्रोफेशनल ऑफिसला जाताय ना तरी देखील हा लुक ओ my God खूप सुंदर दिसणार आहे. तुम्ही प्रोफेशनल ऑफिसला जाताय किंवा समजा प्रोफेशनल नसेल आणि तुम्हाला पार्टीला जायचं असेल ऑफिसमध्येच कुठेतरी, तर तुम्ही छान दिसू शकता असे. किंवा तुम्हाला मित्रमैत्रिणींना भेटायला जायचंय, छान असे वेस्टर्न वेअर करायचं आणि त्यावेळी समजत नाही कुठला ड्रेस घालायचा, त्या टायमिंगला असं काहीतरी घातलंय आणि त्या टायमिंगला makeup कसं करायचं समजत नाहीये ना. आपण तोच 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 रोज तोच makeup करतो रेग्युलरचा आणि आपण जरा वेगळे दिसतो. त्यापेक्षा असा करून बघा, तुम्ही खरंच खूप वेगळे दिसाल. तुम्हाला कॉम्प्लिमेंट समोरून तुम्हाला असं कॉम्प्लिमेंट मिळतील. सो नक्की मला कॉमेंट करून सांगा की तुम्हाला हा makeup लुक कसा वाटला. आणि आता भेटू आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तुम्हाला टेक केअर, बाय. आणि त्याआधी जर सबस्क्राईब नसेल केलं तर करा आणि जा. सो आणि केलं तर thank you, thank you so much. मला नाव सांगून जा तुमचं. जर तुम्ही सबस्क्राईब केलं तर तुमचं मी पुढच्या व्हिडिओमध्ये नाव घेईन आणि तुम्हाला खूप खूप धन्यवाद देईन. सो आता भेटू आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत take care and bye, love you all.